कमी कालावधीत पैसा डबल, कमी गुंतवणुकीत जास्त फायदा, मालामाल व्हा अशा स्कीम्स आणून गंडा घालणाऱ्यांचा आपल्या देशात सुळसुळाट आहे. बरं, या भूलथापांना बळी पडणाऱ्यांची संख्या देखील तितकीच मोठी आहे. 2017-18 साली मांसाहार करणारे आणि कोंबडी पालन करणारे यांच्यात काळं मांस असणाऱ्या कडकनाथ कोंबडीची जोरदार चर्चा होती. पण हा एक होता स्कॅम आणि याच भूलथापांना बळी पडल्यानं हजारो शेतकऱ्यांना जवळपास 600 कोटींचा चुना लागलाय. याच कडकनाथ कोंबडीची घोटाळ्याची इनसाइड स्टोरी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर साधारण 2017-18 साली आपण आपल्या गावात शेजाऱ्या पाजाऱ्यांच्यात कडकनाथचं काळं मांस असणाऱ्या कोंबडीची चर्चा नक्कीच ऐकली असेल. काही जणांनी या कोंबडीचं मांस देखील खाल्लं असेल, तर काही जण कडकनाथ कोंबडीचं पालन केल्यानं अडचणीत देखील आले असतील. पण हा एवढा मोठा घोटाळा नेमका झाला कसा? तर त्याचं झालं असं, साधारण 2015च्या दरम्यान महाराष्ट्रभरात kadaknath chicken मिळणाऱ्या हॉटेल्स बाहेर बोर्ड दिसायला लागले. त्यासोबतच या काळ्या रंगाच्या कोंबड्याच्या मांसांच्या आणि अंड्याच्या औषधी गुणधर्माचे दावेही चर्चिले जाऊ लागले. या कोंबड्यांच्या व्यवसायाच्या यशस्वीतेच्या कहाण्याही केवळ महाराष्ट्रातच नाही तर इतर राज्यातूनही समोर आल्या. गुजरात सरकारनं तर ज्या घरांमध्ये विशेषतः ग्रामीण आणि दुर्गम भाग जिथं कुपोषित मुलं आहेत तिथं कडकनाथ कोंबडी वाटण्याची योजना आखली. पण दुसरीकडं कोंबड्यांच्या या जातीचं जेव्हा चांगलं नाव झालं तेव्हा त्यातून चेन मार्केटिंग करत मोठा नफा कमवण्याचाही उद्योगही झाले आणि तिथंच गणित फसलं. सातारा, सांगली, कोल्हापूर भागात कडकनाथचं चांगलं स्टोम माजलं होतं. या पट्ट्यात त्या काळी महारथ ॲग्रो कंपनीनं जोरदार मार्केटिंग सुरू केलं. ते कडकनाथचं मांस औषधी आहे, ते साखरेच्या पेशंटना जातंय, बीपीला जातंय, अंड देशाबाहेर पण जातंय असं शेतकऱ्यांना सांगायला सुरू केलं. 2-2.5 वर्षात या कंपनीनं बहुतांशी सातारा, सांगली, कोल्हापूरच्या हजारो शेतकऱ्यांना कडकनाथ कोंबडीच्या व्यवसायात पैसे गुंतवायला लावले. केलेल्या गुंतवणुकीवर जवळपास 300% फायद्याचं आमिष दाखवलं. 2.5 लाखांच्या गुंतवणुकीवर 7 लाख मिळतील असे करार केले. इस्लामपूरमध्ये या कंपनीचं मुख्य कार्यालय होतं आणि पुण्यात कॉर्पोरेट ऑफिस होतं. कंपनी सुरुवातीला कोंबड्या देईल, त्यांच्यासाठी खाद्यही पुरवेल आणि नंतर कालांतरानं अंडी आणि कोंबड्या विकत घेईल. सुरुवातीच्या काळात अनेकांना लाखो रुपये फायदा झाल्याचं सगळ्यांनी बघितलं. 60 रुपयापर्यंत अंड जातंय, 500 पेक्षा जास्तीला कोंबडी जातंय असं सांगितल्यावर लोकांनी आणखीन पैसे घातले. जाहिरात होत होती. गावातल्या गावात लोक एकमेकांचं बघून चांगला फायदा मिळेल असं म्हणून पैसे गुंतवत होते. कर्ज काढून नातेवाईकांकडून पैसे मागून मोठ्या नफ्याच्या आशेनं या साखळीत उतरत होते. पण जसा जसा काळ जाऊ लागला तस तसं या महारथ ॲग्रोच्या कारभाराचं बिंग फुटू लागलं.
महिन्याचं पेमेंट येणं बंद झालं, खाद्य पुरवठा थांबला होता, शेतकरी चिंतित होते. काही शेतकरी कंपनीचं दार ठोठावू लागले, पण कंपनीकडून लोकांना उडवाउडवीची उत्तरं मिळू लागली. सुरुवातीला कोंबड्यांचं खाद्य मिळालं, नंतर तेही थांबलं. तेव्हा अनेकांनी पदरमोड करून कोंबड्यांना जगवलं, पण कोंबड्याच इतक्या होत्या की ते फार काळ खर्च करू शकले नाहीत. काही कोंबड्या मेल्या तर काही मिळेल त्या भावाला विकल्या. सातारा, सांगली, कोल्हापूरच्या गावागावातून अशा कहाण्या आजही ऐकायला मिळतात. कडकनाथ घोटाळ्यात पैसे गेलेल्या काहींनी आत्महत्या केल्याच्या बातम्याही माध्यमांमध्ये आल्या, पण पोलिसांकडे अद्याप तशी नोंद नाहीये. केवळ पश्चिम महाराष्ट्रच नाही तर पुणे, मुंबई, नाशिकसह महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून कडकनाथच्या या घोटाळ्याच्या तक्रारी समोर आल्या. राज्याबाहेरही तो पसरला असल्याचं आता समोर येते. या सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र येत एक संघर्ष समिती स्थापन केली. या समितीकडे इतर राज्यातूनही तक्रारी येऊ लागल्या. 7 राज्यातले जवळपास 8,500 शेतकरी याच्यामध्ये गुंतले होते. अंदाजे 650 कोटींचा घोटाळा असल्याचं आता बोललं जात आहे. पुढील काळात कडकनाथ घोटाळ्यावरून पश्चिम महाराष्ट्रात राजकारणी तापलं. ज्या कंपनीवर फसवणुकीचा आरोप होता ती कंपनी तत्कालीन माजी कृषी राज्यमंत्री आणि रयत क्रांती संघटनेचे संस्थापक सदाभाऊ खोत यांच्याशी संबंधित असल्याचा आरोप होत होते. आता एवढा मोठा घोटाळा झाला कसा, तर त्याचं उत्तर आहे कंपनीचं गंडेलं चेन मार्केटिंग. चेनचा फुगा फुटतोच. चेन सिस्टीम कशा काम करतात हे आपण पाहतोय. त्याचे एक ग्लोबल किंवा डोमेस्टिक एक सिस्टीम असते ज्याच्या वेगवेगळ्या मोड्स ऑपरेटिव्ह असतात. क्रिमिनल माइंड, स्मार्ट लोक हे बरोबर त्यांच्यामध्ये वेळोवेळी ट्रेंड ओळखत असतात. कधी ससे, कधी कोंबडी, कधी इमू, त्यांना फक्त पर्याय हवे असतात. ते लोक बरोबर यात एंट्री करतात आणि चेन सिस्टीम जेव्हा तळाला जाते तेव्हा ती सर्वस्वी फेल जाते. तेच कडकनाथमध्येही झालं. ही चेन सिस्टीम फेल जाणार का होती, तर त्याला जो मूलभूत आधार लागतो तो म्हणजे मागणीचा, संघटित बाजाराचा, शास्त्रशुद्ध पोल्ट्रीचा, तोच नव्हता. कारण ज्या प्रमाणात या चेननं ज्यांच्या कोंबड्या निर्माण केल्या होत्या किंवा त्याचा प्रचार केला होता तो खपू शकेल असा बाजारच आपल्याकडे अस्तित्वात नव्हता. हे लोक तर केवळ चेन मार्केटिंग पुरतं मर्यादित होते, ॲग्रीमेंट करत होते, पण फॉरवर्ड लिंकेजमध्ये त्यांना काहीही अनुभव नाहीये. हे उत्पादन कुठं नेऊन टाकणार, थोडक्यात काय तर माल कुठं विकायचा याचं उत्तरच कुणाकडे नव्हतं. या प्रकरणात 2020 साली लेखा परीक्षण देखील झालं, पण आजवर या प्रकरणात ठोस असं काहीच घडलेलं नाहीये. या कोंबडीत पैसे गुंतवणूक अडकलेले अनेक संसार आजही पश्चिम महाराष्ट्रात न्यायाच्या आणि मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. सरकारी आधार शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचलेला नाहीये. म्हणूनच कमी वेळेत मालामाल करणाऱ्या या स्कीममध्ये आपल्या जन्माची पुंजी गुंतवताना जरा जपूनच वागलेलं बरं. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.